श्री स्वामी समर्थ महाराज दरवाजापासून चालत आहे. घराघरात जाऊन यश, चांगले आरोग्य आणि आशीर्वाद आपल्या प्रिय भक्तांना देत आहेत. त्यांनी नुकतेच माझे घर सोडले आहे आणि मला विचारले की आता कोणाकडे जायचे आहे. मी स्वामी महाराजांना तुमच्या घरी पाठवले आहे. त्यांचा आशीर्वाद आणि कृपा तुम्ही प्राप्त करा, परंतु केवळ आपल्याच घरात ठेवू नका, त्यांना आपल्या आवडत्या लोकांकडे सुद्धा पाठवा. त्यांनी आशीर्वाद त्यांना आता स्वामी महाराज देणार आहेत आणि नेहमीच आशीर्वाद देतील. मी नुकतेच स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले आहे, त्यामुळे तुम्ही हा संदेश आपल्या प्रियजनांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल, काय कमावले काय जमावले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमानेच जग तू जिंक, मग होतील सर्व सुखी, मग होतील सर्व सुखी. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख विचार आणि वाणी कर्मानेच होते. त्यामुळे कर्मावरती लक्ष द्या, स्वामींची साथ कायमच तुम्हाला मिळेल. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडाही भरकटणार, माऊली डोळे लगेच वटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरु माऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आलंय आता फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरु माऊलीचा आपल्याला. नुसते दर्शन ही पुरे होते पतिताचे पावन व्हायला, पतिताचे पावन व्हायला. स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणीच जन्म घेते व माणुसकी जिथे जन्म घेते तिथे परमेश्वराचे वास्तव्य असते. त्यामुळे तुम्ही माणुसकी जपा. कितीही संघर्षाचा काळ कठीण असला तरी सोबत निस्वार्थी मार्गदर्शन देणारे कोणीतरी असेल तर नक्कीच मार्ग आपल्याला सापडते. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
ज्यांच्या मनी श्री स्वामींचे विचार तो नसे कधी लाचार. ज्यांच्या अंगी श्री स्वामींची भक्ती त्याला नाही कशाचीच भीती. ज्याच्या हृदयात स्वामींची मूर्ती त्याचीच होईल जगभरात कीर्ती. जो करेल श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होतील वजा. विश्वास असल्यास होय माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश प्रियजनांना शेअर करा. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. पण यावेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करत राहावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत कायम असतात. त्यांना आपल्या अवस्थेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटते. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या आपल्याला मिळत असते. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्ग आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करा आणि स्वामी महाराजांचा नामस्मरण तुम्ही करत राहा. प्रकाश काळोख या दोन दोघांनाही कारण सूर्यच असतो. सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला कारण असते. तसेच भगवंताचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण हे दुर्बुद्धीला कारण आहे. भगवंताचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी येणार नाही. म्हणून नेहमी भगवंताचे स्मरण ठेवा, नामस्मरण करत राहा. याला उपाय एकच, तो म्हणजे नामस्मरण. एक भगवंताचे अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील. मी नामस्मरण करते असे जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असे वाटते. त्यामुळे नामस्मरण हे तुम्ही न सांगता आपले आपलं करत राहा. श्री स्वामी समर्थ हे नाम शोभत, नमो भगवंत मोक्षदाता. स्वानंदाची वृत्ती आनंदाची मूर्ती, विराजे ही दीप्ती समर्थांची. मिथ्या दुजाशीन तव नामाविन, ध्याता हे चरण सर्व सिद्धी. समर्थ तू एक द्यावयासी सुख, तारिले अनेक जड मूढ, जगी तुझे पद तारक हे बंध. त्यांचा हा आमोद आम्ही घेऊ, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू.
परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नाही. आणि रडत बसले की दुनिया हसते हे कधीच विसरायचं नाही. जे इतरांच्या सुखासाठी सोसतो स्वतः दुःखाची झळ, अभेद्य असते त्याचे मनोबळ, स्वामींचे आशीर्वाद त्यालाच मिळ. त्यामुळे आपण कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कधी कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाला दुखवायचं नाही, कोणाला रागवायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाला फसवायचं नाही आणि आपल्याला सुद्धा कोणी फसवणार नाही, कारण आपल्या पाठीशी आपली स्वामी माऊली आहे. विश्वास असेल तर माझी आई माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना, आप्तजनांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेले कधीही चांगले. त्यामुळे आपला स्वाभिमान तुम्ही जपा. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतो, संयम बाळगा, विश्वास ठेवा. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्यापाशी येणार आहेत. विश्वास ठेव बाळा माझ्यावरती, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. अडचणीत असताना स्वामींचे स्मरण होणे म्हणजे स्वार्थ. संकटात असो किंवा नसो, सदैव अविरत स्वामींचे ध्यान नामस्मरण करणे म्हणजे स्वामीवरची प्रेम आणि भक्ती होय. आणि ही भक्ती आता आपल्या स्वामी भक्तांनी करायची आहे. स्वामी नामाचा एकशे आठ नामाचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये करा. धन्यवाद.